आज काय दौरा आहे भैया आपला?
शिवसेनेच्या वतीनं शिवसेना जनसंपर्क अभियान म्हणून आम्ही मोहीम राबवायला लागलो. या वालसावंगी आणि धावडा जिल्हा परिषद गटामध्ये सर्व शिवसैनिकांच्या भेटीगाठी घेणं, त्याचबरोबर या पंचक्रोशीच्या ज्या अडीअडचणी आहे याचा आढावा घेणं व येणाऱ्या 30 तारखेला त्याबाबत रास्ता रोको आंदोलन करण्याची दिशा ठरवण्यासाठी म्हणून ही बैठक या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वालसावंगीमध्ये जे शिवसैनिक बांधव मधात इकडे तिकडे झाले होते त्यांच्या घर वापसीचा कार्यक्रम करून घेण्यात आला. जुने जे ज्येष्ठ शिवसैनिक आहे त्या सर्वांच्या भेटीगाठी घेऊन त्यांनासुद्धा पुढच्या दिशेच्या दृष्टिकोनातून आणि आगामी विधानसभेमध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना मुख्यमंत्री बनवण्याच्यासाठी म्हणून आपल्याला सर्वांना सक्रिय पद्धतीनं काम करावं लागेल या दृष्टिकोनातून ही बैठक ठेवण्यात आलेली आहे. या बैठकीच्या माध्यमातून जनसामान्यांच्या अडीअडचणी आम्ही सोडवणार आहे.
हे आंदोलन कोण्या ठिकाणी ठेवणार आहे आणि किती तारखेला ठेवणार आहे?
हे आंदोलन 30 तारखेला वालसावंगी फाटा येथे होणार आहे आणि सकाळी 10 वाजेपासून या आंदोलनाची सुरुवात होईल. यामध्ये शेतकरी बांधवांचे प्रश्न, त्याचबरोबर मेंढपाळ बांधवांचे प्रश्न, त्याचबरोबर आरोग्याशी संबंधित आणि MSEBC संबंधित प्रश्न या विषयावर ते पिण्याच्या पाण्याच्या विषयावर ते आंदोलन होणार आहे.
जनतेला काय आवाहन करणार ह्या परिसरातल्या मग तुम्ही मोर्चासाठी?
मी या पंचक्रोशीतील सर्व जनतेला आवाहन करणार आहे की अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आणि मुद्द्यावर हे आंदोलन होणार आहे आणि त्यामुळं सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. शिवसेना नेहमीच 80% समाजकारण, 20% राजकारण या माध्यमातून काम करत आलेली आहे. शिवसेनेचं आंदोलन म्हटल्याच्या नंतर चांगल्या चांगल्याचा थरकाप उडतो. प्रशासनानं आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी व या पंचक्रोशीच्या अडचणी दूर कराव्या, अन्यथा शिवसेना रस्त्यावर आल्याच्या नंतर त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील.